तुमची अवकात काय? तुमच्या अवकातीत राहा. मावळ्यांना, मराठ्यांना मराठ्यांच्या अवकातीत येऊन देऊ नका.
वडीगोद्री तालुका अंबड येथे अंतरवाली सराटी येथे मराठा समाज शांततेत आपलं आंदोलन करत आहे. या आंदोलनाला भेट देणाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर आहे. अशाच एका मराठा समाजाच्या बांधवाच्या गाडीला लावलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याला हात लावण्याचं काही गुंडांनी काम केलं आहे आणि त्यांचा निषेध हा मोठ्या प्रमाणावर होत आहे. या संदर्भात महेश डोंगरे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
जय शिवराय. आज वडी बुद्रुक तालुका अंबड येथे मराठा समाजाचं शांततेपणाने अंतरवाली सराटी येथे आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाला भेट देण्यासाठी मराठा समाजातील युवक जात असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्या गाडीला झेंडा होता आणि तो झेंडा ओढण्याचा काम आणि दादागिरी गुंडगिरी करण्याचं काम केलं. त्या चिलटांचा मी जाहीर निषेध करतो. अरे चिलटांनो, छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राची संबंध भारताची अस्मिता आहे. तुमची अवकात काय? तुम्ही गुंडगिरी, दादागिरी, तुमच्या स्वार्थी नाव करण्यासाठी सुपारी बहादर, तुमची अवकात काय? तुमच्या अवकातीत राहा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना, मराठ्यांना मराठ्यांच्या अवकातीत येऊन देऊ नका. तुमची अवकात तुम्हाला लवकर दाखवली जाईल. आणि तुम्हाला जर पुन्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा असणाऱ्या गाडीला अडवण्याचं जर काम केलं तर तुम्हाला उलटं सुलटं करून तुम्हाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा इशारा आहे. तुमचा आम्ही जाहीर निषेध करतो.